नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने लहान मुलीचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी सुकन्या समृद्धी योजना सुरू केलेली आहे. या योजनेला मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. आता केंद्रीय अर्थ खात्याने या योजनेच्या नियमात काही बदल केलेले आहेत. त्याविषयीच्या मार्गदर्शक नियमांचे अर्थविषयक खात्यांना निर्देश दिले आहेत. देशभरातील टपाल खात्यांना या नवीन नियमाचे लागलीच पालन करा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. म्हणजे टपाल खाते म्हणजे पोस्ट ऑफिसचे जे काही तुमचे खाते आहेत त्यांना या नियमांमुळे या खातेदाराच्या अडचणी वाढू शकतात. त्यांना या नियमाचे पालन करावे लागणार आहे. तर दोन सुकन्या खाते बंद होतील याविषयी माहिती बघू. अर्थ मंत्रालयानुसार सर्व अल्प बचत गट खात्यासाठी हा नियम लागू असणार आहे. सुकन्या समृद्धी योजनेच्या खातेदारांना पण त्याची माहिती असणे आवश्यक आहे. नवीन मार्गदर्शक सूचनांनुसार सुकन्या खाते आता आई-वडील अथवा कायदेशीर पालकाकडे हस्तांतरित करावे लागते, म्हणजेच त्यांच्या नावे खाते करावे लागेल. जर दोन सुकन्या खाते असेल तर त्यातील एक बंद होणार आहे. दोन सुकन्या खाती नियमाविरुद्ध मा मानण्यात येतील. तर पॅन आणि आधारची जोडणी आवश्यक आहे. अर्थ मंत्रालयाने सर्व सुकन्या समृद्धी योजनेच्या खातेदारांचे आई वडील फाय कायदेशीर पालक यांचे पॅन कार्ड आणि आधार कार्ड जोड जोडलेले असावे. जर अशी जोडणी आढळली नाही तर पॅन कार्ड आणि आधार क्रमांक आणि संबंधित कागदपत्राची प्रत जोडावी लागणार आहे. तत्काळी ही प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश देशातील सर्व पोस्ट कार्यालयांना देण्यात आलेले आहेत. काही खातेदारांविषयी अथवा त्यांच्या कागदपत्राविषयी शंका असल्याची माहिती वित्त मंत्रालयाला द्यावी लागणार आहे. तर सध्या सुकन्या खात्यावर आठ पॉईंट दोन टक्के व्याज दिलं जातं. त्यामध्ये दोनशे पन्नास रुपये ते दीड लाख रुपयापर्यंतची वार्षिक रक्कम जमा करण्यात येते. तीन महिन्याला सुकन्या खात्यावर आठ पॉईंट दोन टक्के व्याज देण्यात येत आहे. मुलगी एकवीस वर्षाच्या वर्षाची झाल्यानंतर तिला रक्कम देण्यात येते. मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पन्नास टक्के रक्कम काढता येते. खाते उघडण्यासाठी मुलीचे जन्मदाखला जोडणे अनिवार्य आहे. आता नवीन नियमानुसार योजनेत आई-वडिलाचे अथवा पालकाचे पॅन कार्ड आणि आधार कार्ड जोडावे जोडणे अनिवार्य होणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.